नात्याला काळीमा फासणारी घटना. देवदर्शन करून घरी परतताना बापाचा पोटच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार. दहिवडी नराधम बापाने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना माण तालुक्यात घडली आहे. याबाबत पीडित मुलीच्या आईने दहिवडी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून नराधम बापास अटक करण्यात आली आहे. त्यास न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. संबंधित कुटुंब माळशिरस तालुक्यातील आहे. पोलिसांच्या माहितीनुसार नराधम बाप आपल्या दोन मुली व एका मुलाला घेऊन सोमवारी शिखर शिंगणापूर येथे दर्शनाला आला होता. दर्शन झाल्यानंतर बापाने लहान मुलगी व मुलाला आईस्क्रीम देऊन एका ठिकाणी थांबायला सांगितले व गाडीत पेट्रोल भरण्याचे कारण सांगून थोरल्या मुलीला घेऊन गेला. दुपारी साडेबाराच्या सुमारास शिंगणापूर गावच्या हद्दीत शिंगणापूर ते मार्डी जाणाऱ्या रस्त्यापासून काही अंतरावर त्याने अल्पवयीन मुलीवर शेजारच्या शेतात अत्याचार केला. यावेळी पीडिता मुलगी मोठ्याने ओरडल्याने बाजूच्या शेतातील शेतकऱ्यांनी संबंधित बापाला पकडून पोलिसांच्या हवाली केले. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Dahiwadi, Satara.